जर वेळ आली तर रक्त द्यायलाही आम्ही तयार आहोत, हे शब्द आहेत बच्चू कडूंचे. नागपूरच्या मातीत आज शेतकऱ्यांनी चार चार महामार्ग बंद केले आहेत आणि सरकारसमोर एकच सवाल ठेवला आहे, कर्जमाफी द्या नाहीतर आम्ही शांत बसणार नाही. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत हे आंदोलन नेमकं का सुरू झालं, बच्चू कडू एवढे आक्रमक का झाले, महाराष्ट्र सरकारची आर्थिक स्थिती सध्या किती बिकट आहे आणि शेवटी शेतकऱ्यांच्या संघर्षामागची खरी वेदना काय आहे. शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे या आंदोलनाचा महाराष्ट्रावर आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो. महाराष्ट्राची जमीन सध्या पुन्हा एकदा पेटली आहे, पण यावेळी ती जळत आहे अन्यायाविरोधात. नागपूर वर्धा, नागपूर अमरावती, नागपूर जबलपूर आणि नागपूर भंडारा हे चार महामार्ग पूर्णपणे ठप्प झाले आहेत. शेकडो शेतकरी हातात झेंडे, घोषणाबाजी करत बच्चू कडू, अजित नवले, राजू शेट्टी, वामनराव चटप, रविकांत तुपकर आणि महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली उभे आहेत. त्यांची एकच मागणी, कर्जमाफी हवीच, अन्यथा आम्ही माघार घेणार नाही. हे आंदोलन अचानक उभं राहिलेलं नाही, याची ठिणगी गेल्या काही महिन्यांपासून पेटत होती. दोन हजार चोवीस मध्ये अवकाळी पावसाने राज्यभरातील लाखो एकर पीक उद्ध्वस्त केली. कापूस, सोयाबीन, तूर आणि ऊसाचे शेत कोसळले. शेतकऱ्यांच्या हातात फक्त पावती आणि कर्जाची नोटीस उरली. सरकारने नुकसान भरपाई जाहीर केली होती, प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये एवढी, पण प्रत्यक्षात किती मिळालं माहित आहे का? कधी दोन हजार रुपये, कधी चार हजार रुपये, तेही महिनोमहिने अर्ज केल्यानंतर. शेतकरी वृद्ध माणूस बोलतो, आम्ही बँकेच्या दारात बसलो, पण बँकने म्हणालं सरकारकडून जी आर नाही, आम्ही कसं माफ करू? शेतकरी थकले, तुटले आणि शेवटी रस्त्यावर उतरले. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नागपूरजवळ सकाळी नऊ वाजता अचानक शेकडो ट्रॅक्टर महामार्गावर आले. बॅनर, कर्जमाफी मिळालीच पाहिजे, पैसे नसले तरी जिद्द आहे. बच्चू कडूंनी घोषणा दिली, मुंबईत येऊन चर्चा करायची नाही, सरकारने नागपूरला यावं, शेतकऱ्यांच्या अंगावर जे ओझं आहे ते आमचं सरकार बघू देत. त्यांच्या आवाजात राग होता, पण मागे होती एक असहाय्य वेदना. त्यांनी स्पष्ट सांगितलं, यावेळी आम्हाला लेखी आदेशच पाहिजे, तोंडी आश्वासन नाही. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आज ही आर्थिक स्थिती किती वाईट आहे माहित आहे का? भारतीय रिझर्व्ह बँकच्या अहवालानुसार महाराष्ट्रात सदुसष्ट टक्के शेतकरी अजूनही कर्जात आहेत. एका शेतकऱ्याचं सरासरी कर्ज एक पॉईंट पस्तीस लाख रुपये, पण वार्षिक उत्पन्न फक्त पासष्ट हजार रुपये. म्हणजे तो जेवढं कमवतो त्यापेक्षा दुप्पट कर्जात आहे. आणि सर्वात भयानक आकडा, दरवर्षी महाराष्ट्रात सरासरी तीन हजारहून अधिक शेतकरी आत्महत्या, कारण बँकेचा दबाव, उत्पन्न खर्च वाढलेला आणि बाजारभाव कोसळलेला. कधी खतं महाग तर कधी बियाणं मिळत नाही. सिंचनाच्या योजनेचे पैसे फक्त फाईलवर फिरतात. एका शेतकऱ्याने आंदोलनात सांगितलं, सरकारचं पाणी आमच्या शेतात आलं नाही, पण बँकेचा हप्ता मात्र वेळेवर येतो. आता एक प्रश्न, सरकार कर्जमाफी का देत नाही? उत्तर आहे, सरकारकडे पैसेच नाही. दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राचं एकूण कर्ज सहा पॉईंट नऊ लाख कोटींवर गेलं आहे. राज्याचा महसूल घटला आहे, जीएसटी उत्पन्न कमी, केंद्राकडून निधी थांबलेला. सरकारने मागील वर्षातच महात्मा फुले कर्जमाफी योजना राबवली होती. त्यासाठी पंचवीस हजार कोटी रुपये खर्च झाले, पण अजूनही सुमारे सात हजार कोटींचे बिल प्रलंबित आहेत. अशा स्थितीत नवीन कर्जमाफी म्हणजे राज्याच्या अर्थसंकल्पावर प्रचंड ताण. त्यात निवडणुकीच्या आधी लोकप्रतिनिधी निधी, सबसिडी आणि कर्जावर सवलती चालूच आहेत. म्हणूनच अर्थ विभाग थेट सांगतो, पूर्ण कर्जमाफी शक्य नाही, फक्त टप्प्याटप्प्याने सवलती देता येतील. पण शेतकऱ्यांना आकडे नको, त्यांना आश्वासन नको, समाधान हवं आहे. महामार्गावर जाळलेला टायर, हजारो गाड्यांची रांग, अडकलेले प्रवासी, विद्यार्थ्यांचे पेपर चुकले, रुग्णवाहिका थांबल्या, पण तरीही शेतकरी माघार घेईना. पोलिसांनी अनेक ठिकाणी लाठीचार्ज केला नाही, कारण आंदोलन शांततापूर्ण होतं, पण आक्रोश प्रखर होता. नागपूर खंडपीठाने आदेश दिले, सायंकाळी सहा वाजेपर्यंत मार्ग मोकळा करा. पण बच्चू कडूंनी पत्रकार परिषद घेत सांगितलं, कर्जमाफीचा निर्णय लेखी नसेपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. सरकारने मुंबईत बोलावलं, पण बच्चू कडू ठाम, तुम्ही नागपूरला या, आमच्या मातीत चर्चा करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तिघांनी तातडीची बैठक घेतली. फडणवीस म्हणाले, शेतकऱ्यांच्या भावना आम्हाला कळतात, पण अर्थसंकल्प मर्यादित आहेत. अर्थ विभागाने सूचना केली, कर्जमाफीऐवजी व्याजमाफीचा विचार करू शकतो, पण आंदोलनकर्त्यांनी हा प्रस्ताव नाकारला. बच्चू कडूंनी म्हणालं, व्याजमाफी म्हणजे सरकारची दिखाऊ दया आहे, कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्याचा श्वास आहे. त्यांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचला आणि सोशल मीडियावर हॅशटॅग किसान एल्गार नागपूर ट्रेंड झाला. जनतेतून प्रतिक्रिया वेगवेगळ्या. कोणी म्हणतं शेतकऱ्याचा लढा योग्य आहे, तर काही जण म्हणतात महामार्ग रोखणं चुकीचं आहे. पण एका गोष्टीवर सगळे एकमत, शेतकऱ्यांचा प्रश्न हा निवडणुकीचा मुख्य मुद्दा होणार आहे. दिल्लीतील आणि केंद्रातील नेतेही लक्ष ठेवून आहेत, कारण महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे. शेतकऱ्यांचा राग इथे सरकार बदलू शकतो. अंदाज तज्ज्ञ सांगतात, जर सरकारने तातडीने काही ठोस निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन राज्यभर पसरू शकतं. पुढचा टप्पा रेल रोको आंदोलन. शेतकरी म्हणतात, आम्ही फक्त रस्ता नाही, आता रेल्वेही थांबवू. आणि जर हे झालं तर महाराष्ट्राचं संपूर्ण अर्थचक्र विस्कळीत होईल. ट्रान्सपोर्ट, उद्योग, निर्यात सर्वांवर परिणाम. आता मोठा प्रश्न, सरकारकडे पैसे नसतील तर उपाय काय? तज्ज्ञ सुचवतात, एक, शेतकऱ्यांसाठी विशेष पुनर्रचना कर्ज योजना. दोन, उत्पादन खर्चावर आधारित किमान भाव. तीन, थेट खातेवर अनुदान, डायरेक्ट बेनिफिट. चार, कृषी विम्याची तातडीने अंमलबजावणी. पण या सगळ्या योजना कागदावर आहेत, अंमलबजावणीत गती नाही. त्यामुळे शेतकरी आज म्हणतो, आम्हाला वचन नको, हक्क हवा. एका शेतकऱ्याची गोष्ट, तो म्हणतो, माझं पाच एकर शेत आहे, दोन वर्ष पीक खराब झाली, मुलगा शहरात नोकरीला गेला, मी एकटाच राहिलो, पण आता जगावं की लढावं? हा प्रश्न फक्त त्याचाच नाही, तो हजारो शेतकऱ्यांच्या मनात दररोज उठतो. त्यांच्या अंगावर कर्जाचा ओझा आहे, पण तरीही ते पावसासाठी आकाशाकडे पाहतात, कारण त्यांना आशा आहे एक दिवस सरकार ऐकेल. एका बाजूला सरकारचा आर्थिक ताण, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा जीव. सरकार म्हणतं आम्ही विकास करतोय, उद्योग आणतोय, पण शेतकरी विचारतो, जे उद्योग वाढवणार ते अन्न कुठून आणणार? हे दोन टोकं जोपर्यंत एकत्र येत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात शांतता नाही. नागपूरचं हे आंदोलन फक्त चार महामार्ग रोखत नाही, ते सरकारचं लक्ष रोखतंय. ते सांगतंय, आम्ही देशाचं पोट भरतो, आम्हालाच उपाशी राहू देऊ नका. बच्चू कडू म्हणतात, वेळ आली तर रक्त द्यायलाही मागे पुढे पाहणार नाही. ही फक्त घोषणा नाही, ही शेतकऱ्याच्या अंतकरणातील आरोळी आहे. आता चेंडू सरकारच्या कोर्टात आहे. कर्जमाफी मिळेल का, की शेतकरी पुन्हा एकदा निराशेच्या ओघात बुडेल? मित्रांनो, हा संघर्ष केवळ आंदोलन नाही, ही आपल्या अन्नदात्याची हाक आहे. तुम्हाला वाटतं का शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण ही गोष्ट प्रत्येकाने ऐकायला हवी. धन्यवाद.